हॅलो सर्वांना, स पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ. तर इथे बघू शकता खूप उशीर झालेला होता मला कामाला. तर म्हणजे ऊन पडलेलं होतं तरी पण म्हणजे सकाळी मी थोडंसं उठून शिलाईचं काम केलेलं होतं, तर त्यामुळं थोडा वेळ झाला होता कामाला. आणि त्याच्यानंतर मी इथे कपडे आणि भांडे करून घेतले. त्याच्यानंतर पाणीसुद्धा भरून घेतलं अगोदर, आणि पाणी भरून घेतल्याच्यानंतर कपडे आणि भांडे करून घेतले. कारण मला जर असं कंटाळा आला तर मला थोडंसं झोपावं वाटतं, तर त्यामुळं मी अगोदर शिलाई काम केलं, स्वयंपाक वगैरे सगळं केलं, झाडलोट केलं आणि त्याच्यानंतर थोडा वेळ मी आराम केला. कारण माझं कसं होतं, मला जर टेन्शन यायला लागलं की मी थोडा वेळ आराम करत असते. तर त्यानंतर इथं बघू शकताय हा जो आपला मसालदाणीचा डबा आहे तर तो एकदम मेसी झालेला आहे. आणि असं होतंच बऱ्याच वेळेला, थोडंसं घेताना इकडं तिकडं होतं, आपण घेतो व्यवस्थित किंवा मुलं एखाद्या वेळेला हात लागतो तर हे असं सांडतं. तर त्यामुळं मी काय केलेलं आहे, आता मी डबा पूर्ण घासून घेतलेला आहे आणि यामध्ये असे दोन पेपर टाकलेले आहेत. म्हणजे वरचा जरी पेपर खराब झाला तर लगेच काढून आतला पेपर तयार राहतो. त्याच्यानंतर असं सुद्धा आपण पेपर गोल आकारात कट करून प्लास्टिकचा टाकला तरी चालतो याच्यामध्ये, म्हणजे खराब झालं तरी हा पेपर आपण धुवून वापरू शकतो. तर आता दुपारची वेळ कामं झाल्याच्यानंतर मी इथे साबण तयार करायला घेतलेला आहे. मी घरीच साबण तयार करते, म्हणजे ह्याच्या अगोदर यातला थोडासा वापरलेला होता. तर हे मी बारीक कट करून घेतलेलं आहे. वितळतं हे लगेच, पण लवकर वितळण्यासाठी मी थोडंसं बारीक कट करून घेतलेलं आहे. आणि ही मुलतानी माती, आणि इथे पाणी गरम करायला ठेवलेलं मोठं पातेल्यात आणि त्याच्यात छोटं पातेलं घेतलेलं आहे. आणि हे असं गरम उकळून असं हे बघा अशा प्रकारे वितळतं ते. आणि वितळल्याच्या नंतर आपण आपल्या मनावरती म्हणजे जे आपण तेल वापरतो तर ते थोडंसं एक चमचाभर तेल टाकायचं. यामध्ये तुमच्याकडे गुलाबजल असेल तर गुलाबजल एक चमचा टाकायचं. तर मी इथे मुलतानी मातीचं बनवत आहे आणि गुलाबजल पण माझ्याकडचं संपलेलं आहे. तर एकदम छान असं मुलतानी माती आणि जे साबण आहे तर ते मिक्स व्यवस्थित होऊ द्यायचं. आणि त्याच्यानंतर हे बघा अशा प्रकारच्या मोल्डमध्ये आपण टाकून घ्यायचं, म्हणजे साबण तयार होतात. तर हे जे हर्बलचे साबण आहेत तर ते घरात आपल्याला म्हणजे चेहऱ्यासाठी एकदम छान असे साबण असतात. तर घरच्या घरी आपण हे असे साबण बनवू शकतो. यामध्ये आपण ॲलोवेरा टाकू शकतो. त्याच्यानंतर निमचं असतं, लिंबाची पानं जे असतात तर घरी ते पण हे बघू शकता की ती एकदम लगे लगे हे मेल्ट होऊन जातं, म्हणजे घट्ट होतं. तर ह्याला कोणी कोणी आता फ्रीजमध्ये पण ठेवतं. माझ्या फ्रीज खराब झाला आहे त्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवत नाही. आणि ॲलोवेरा टाकायचं न टाकण्याचं कारण म्हणजे हे अजून छोटी आहे ॲलोवेरा माझ्याकडची, तर मोठी झाल्याच्यानंतर पुढच्या वेळेस मी ॲलोवेराची साबण बनवणार आहे. आणि त्यानंतर आता मला दळण करायचं आहे, गव्हाचं पीठ संपलेलं आहे तर गहू काढून घेतलेले आहेत.
हात लावून.
आणि हे बघू शकताय साबण आपले खूप छान असे साबण तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा असे घरच्या घरी साबण तयार करू शकता. आणि हे जे बेस आहे साबणाचा तर ते मी मेशोवरून मागवलेला होता, तुम्हीसुद्धा हे मागवू शकता.